नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे एक लेटेस्ट अपडेट आलेले, त्याचे जे लास्ट डेट होती तर ती एक्सटेंड झालेली फॉर्म भरण्याची. आता नवीन डेट काय असणार आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल साठीचे आपल्या तीनही बॅच आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. याच्यासाठी फक्त तुम्हाला ignite academy चा ऍप डाउनलोड करायचा आहे आणि हा नंबर आहे, याला कॉल करून तुम्ही जे आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकतात. ही बॅच तुम्हाला ऑल इन वन बॅच आहे, म्हणजे आगामी सर्व परीक्षांसाठी तुम्हाला ही कामात येणारी बॅच आहे. मग या बॅचला तुम्ही एनरोल करू शकता. तर याच्या आपल्या विविध फीज ज्या आहेत तुम्हाला इथे दिसत असतील आणि याच्यामध्ये तुमच्यासाठी एक आणखी एक ऑफर आहे की जर तुम्ही याच्यात एक कोड यूज केला ना तर त्या कोड यूजच्या माध्यमातून तुम्हाला आणखी फ्लॅट टेन पर्सेंट जे आहे तर ते ऑफ मिळू शकतं. याच्यासाठी तुम्हाला जी एम टेन हा कोड जो आहे तर तो यूज करायचा आहे. हा जर कोड तुम्ही यूज केला तुम्हाला आणखी याच्यावर फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे. बघूया काय अपडेट आलेली बघा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शुद्धीपत्रक क्रमांक दोन, याच्यामध्ये त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी मुदत होती तर ती एक्सटेंड केलेली. किती एक्सटेंड केलेली बघूया. आधी काय त्यांनी तारीख दिलेली होती तीन जुलै, तीन जुलै तारीख दिलेली होती, ती आता तीन जुलै नसून किती झालेली आता पंधरा जुलै झालेली आहे. म्हणून ज्या उमेदवारांकडे कागदपत्रांची कमतरता होती किंवा काही त्रुटी होती किंवा काही कारणास्तव फॉर्म भरता येत नव्हता त्यांना मात्र आता संधी असणार आहे, त्यांना पंधरा जुलै पर्यंत ते फॉर्म जे आहे तर ते भरू शकतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ऑनलाईन फॉर्म पंधरा जुलै पर्यंत भरता येईल. म्हणून ज्या उमेदवार क्वालिफाईड असतील, इलिजिबल असतील त्यांनी नक्की या परीक्षेसाठी अर्ज जो आहे तर तो करायचा आहे. आणि अर्ज करताना कुठलाही प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आमच्या टीमचा नंबर तुमच्याकडे आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, यांना देखील कॉल करून तुम्ही तुमच्या समस्या सांगू शकतात आणि बॅचेस आपल्या ignite academy च्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.